मध्यमवर्गीयांबरोबरच आणखी एक मोठा मतदार वर्ग म्हणजे कामगार. मतदानाच्या दिवशी मतं नोंदवण्यासाठी सर्वात पुढे असणारा हाच वर्ग आहे आणि त्यामुळेच कामगारांना देखील आकर्षित करण्याचा प्रयत्न तितक्याच ताकदीनं करण्यात आलाय. कामगारांसाठी काय घोषणा करण्यात आली आहेत पाहूयात या रिपोर्टमधून.
मोदी सरकारचं कामगारांवरही लक्ष. शेतकऱ्यांपाठोपाठ कामगारांनाही बोनस. तर शेतकऱ्यांनंतर मोदी सरकारची खास नजर गेली ती असंघटित कामगारांवर, कारण कामगारांसाठीही खास योजना आखण्यात आल्या. एकवीस हजार वेतन असलेल्या मजुरांना सात हजारांचा बोनस देण्यात येणार आहे. एकवीस हजारांपेक्षा अधिक पगार असणाऱ्या असंघटित कामगारांसाठी खास पेन्शन योजना सुरू करण्यात येईल. या कामगारांना प्रति महिना तीन हजार रुपये पेन्शन देण्यात येईल. यासाठी कामगारांना प्रति महिना शंभर रुपये भरावे लागतील. याचा लाभ दहा कोटी कामगारांना मिळणार आहे. ग्रॅच्युइटीची मर्यादा दहा लाखांवरून तीस लाख करण्यात आली.
श्रमिकों के दिए जाने वाले बोनस आकलन की अधिकतम सीमा को भी साढ़े तीन हजार प्रति माह से बढ़ाकर दुगनी कर गई, सात हजार व वेतन की अधिकतम सीमा को बढ़ाकर दस हजार से इक्कीस हजार प्रति माह कर दिया गया। जो लोग इक्कीस हजार तक प्रति माह कमाते हैं उनको बोनस मिलेगा और दुगना सात हजार तक बोनस देने का हमने निर्णय सरकार ने लिया है।
कामगारांची संख्या मोठी आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे कामगारांना कुणीही नाराज करू इच्छिणार नाही. त्यामुळेच कमी उत्पन्न असणाऱ्यांचंही लक्ष ठेवण्यात आलंय. पंधरा हजारांपेक्षा कमी वेतन असलेल्या मजुरांनाही पेन्शन देण्यात येईल. साठ वर्षांवरील मजुरांना तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. नोकरी दरम्यान मृत्यू झाल्यास आर्थिक मदत अडीच लाखांवरून सहा लाख करण्यात आली.
या खेतहर मजदूर हो या ठेले चलाने वाले लोग हो, ऐसे समाज का एक बहुत बड़ा तबका है। उन्हें आयुष्मान भारत योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योति योजना, प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना, प्रधानमंत्री आवास योजना जैसी अनेक योजनाओं का लाभ तो मिलेगा ही, बुढ़ापे में रोजमर्रा की जिंदगी गुजारने के लिए पेंशन भी मिला करेगा।
एकंदरीतच कामगारांच्या मनात जागा निर्माण करण्याचा प्रयत्न मोदी सरकारनं केला. आता याचा फायदा किती मिळेल हे तर निवडणुकीनंतरच कळेल.
Vaishali Malewal, T V nine Marathi, Navi Delhi.
एक तर स्पष्टच आहे की हे बजेट म्हणजे निवडणुकांसाठीचं बजेट होतं. अडीच महिन्यानंतर निवडणूक आहेत आणि त्यामुळे पाच प्रमुख योजनांमधून कशा प्रकारे शंभर कोटी जनतेवर नजर ठेवण्यात आलेली आहे त्यावर देखील आपण एक नजर टाकूया. पाच प्रमुख योजनांमधून शंभर कोटी जनतेवर खरं तर नजर आहे. यामध्ये कामगार पेन्शन योजना आहे, दहा कोटी लोकांना याचा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना सहा हजार सहा हजारांचा पॅकेज असेल तर जवळपास बारा कोटी शेतकऱ्यांना या सगळ्याचा फायदा होणार आहे. करमुक्त उत्पन्नाचा फायदा गरीब आणि मध्यमवर्गीयांना होणार आहे. पंतप्रधान आवास योजनेमधून जवळपास एक लाख त्रेपन्न हजार लोकांना त्याचा फायदा होईल. आयुष्मान विमा योजनेचा दहा लाख लोकांना फायदा होणार आहे. एकूण लोकांना फायदा हा जवळपास पंचवीस कोटी अकरा लाख त्रेपन्न हजार लोकांना या सगळ्या योजनांचा फायदा होणार आहे. पाच प्रमुख योजना यामध्ये असतील. पंचवीस कोटी फायदा मिळणारे म्हणजे जवळपास आपण जर चार व्यक्ती पकडल्या तर शंभर कोटी जनतेला या सगळ्याचा फायदा होणार आहे.